Maharashtra today twenty four news, सत्य परिस्थितीचा सविस्तर आढावा. नांदेड शहरात आमदार आनंदराव पाटील बोंढारकर यांनी एक अनोखा उपक्रम सुरू केला आहे. आमदार आपल्या भेटीला या माध्यमातून ते थेट जनतेशी संवाद साधण्यासाठी विविध भागांना भेट देणार आहेत. या दौऱ्यावर सविस्तर आढावा आमचे मुख्य संपादक भारत वानरे यांनी घेतला आहे. या संवाद दौऱ्याचे वेळापत्रक पुढील प्रमाणे आहे. शुक्रवार दिनांक तेरा जून दोन हजार पंचवीस आज रोजी आमदार बोंढारकर यांनी शक्तीनगर, इतवारा, गाडीपुरा, रेणुका माता मंदिर आणि सिद्धनाथ पुरी या भागांना भेटी दिल्या. आजचा दौरा चौफाळा येथे संपन्न झाला. शनिवार दिनांक चौदा जून दोन हजार पंचवीस शनिवारी रोजी आमदार बोंढारकर हे मंडई, सिद्धार्थनगर, रगारगल्ली, होळी, सराफा मार्केट आणि पुन्हा गाडीपुरा या ठिकाणी जनतेशी संवाद साधून त्यांनी जनतेच्या समस्या ऐकून त्या सोडवण्याचे आश्वासन दिले. रविवार दिनांक पंधरा जून दोन हजार पंचवीस रविवारचा दिवस किल्ला रोड, शांतीनगर, लोहार गल्ली आणि बाफना वझिराबाद येथे संपन्न झाला. सोमवार दिनांक सोळा जून दोन हजार पंचवीस या दौऱ्याचा समारोप सोमवारी गोवर्धन घाट, सोमेश कॉलनी, चिखलवाडी, गंगाचाळ आणि गुरुद्वारा येथे यशस्वीरित्या संपन्न झाला. नांदेड दक्षिणचे आमदार आनंद पाटील बोंढारकर यांचा हा आमदार आपल्या भेटीला हा उपक्रम जनतेच्या समस्या थेट जाणून घेण्यासाठी आणि त्यांच्याशी संवाद साधण्यासाठी एक महत्त्वाचा पाऊल आहे. महाराष्ट्र टुडे मराठीसाठी ब्युरो रिपोर्ट भीमराव हैबते, नांदेड.
उपक्रम घेतला आहे आमदार आपल्या दारी, या उपक्रमामध्ये आपल्या जो नागरिकांशी संवाद झालेला आहे त्याबद्दल नागरिकांची आपली काय संवाद साधली आहे, काय प्रतिक्रिया घडलेली आहे?
आम्ही गेल्या आठवड्यापासून आमदार आपल्या भेटीला हा उपक्रम आम्ही चालू केलेला आहे आणि त्या माध्यमातून नांदेड शहरामध्ये जवळपास आजपर्यंत वीस बैठकाच्या वर आम्ही घेतलेले आहे. आमचा आमदार आपल्या भेटीला हा जो उपक्रम आहे, जेणेकरून मी स्वतः जनतेमध्ये जाऊन जनतेच्या जे काही समस्या आहेत ते समस्या मला स्वतःला त्या ठिकाणी ऐकायला मिळतील. मी स्वतः त्या भागामध्ये जाऊन त्या भागाच्या जे काही समस्या आहेत, अडीअडचणी आहेत ते सोडवण्यासाठी हा उपक्रम आम्ही हाती घेतलेला आहे. त्या अनुषंगाने जवळपास वीस बैठका शहरामध्ये या ठिकाणी घेतलेल्या आहेत. जसं चौफाळा बाग आहे, शक्तीनगर, शिवनगर अशा भागामध्ये आजपर्यंत बैठका झाल्या. अफजलनगर, जुना मोंढा अशा भागामध्ये बैठका या ठिकाणी झालेल्या आहेत. गाडेपुरा अनेक भागामध्ये बैठका झालेल्या आहेत आणि बाकी जे काही भाग शिल्लक राहिलेला आहे त्या भागामध्ये सुद्धा आम्ही पुढच्या काही दिवसामध्ये आमचा हा जो उपक्रम आहे हे उपक्रम आमचा चालूच राहणार आहे. आणि आमचा हा जो उपक्रम घेण्याचा उद्देश आहे जेणेकरून जनतेशी नाळ आमची जुळून असावी, जनतेमध्ये जाऊन आम्ही जनतेच्या मनामधले जे काही प्रश्न आहेत, त्यांचे वैयक्तिक काही प्रश्न आहेत, अडीअडचणी आहेत, त्या भागाच्या अडीअडचणी आहेत, अनेक भागामध्ये खूप मोठ्या मोठ्या समस्या आहेत, लोकांच्या समस्या आहेत, काही निराधारांचे प्रश्न आहेत, राशनचे काही प्रश्न आहेत, लाडक्या बहिणींचे काही प्रश्न आहेत, असे विविध प्रश्न आहेत. त्या भागामधले काही प्रश्न आहेत, जसे की स्वच्छतेचा फार मोठा शहरामध्ये अभाव आहे, स्वच्छता नीट होत नाही आहे. बऱ्याच ठिकाणी मी स्वतः त्या भागामध्ये प्रत्यक्षात जाऊन पाहणी करतोय. त्या भागामध्ये कचऱ्याचे बऱ्याच ठिकाणी आपल्याला ढिगच्या ढिगं लागलेले पाहायला मिळत आहेत. काही ठिकाणी नाल्या तुंबलेल्या आहेत, ड्रेनेजचं पाणी चॉकअप होऊन ते वरती येताना आपण पाहिलेलं आहे. अनेक भागामध्ये खूप समस्या नांदेड शहरामध्ये उद्भवलेल्या आहेत. त्या अनुषंगाने आम्ही असं ठरवलं, आमचा मानस आहे की आपण त्या भागात जाऊन त्या भागाच्या समस्या स्वतः जाणून घेऊन आपण ते सोडवल्या पाहिजे. यासाठी हा उपक्रम आम्ही हाती घेतलेला आहे. आणि या माध्यमातून हे आमचा दौरा झाल्याच्या नंतर आम्ही महानगरपालिकेची उच्चस्तरीय बैठक आम्ही घेणार आहोत. त्यामध्ये जिल्हाधिकारी साहेबांना पण आम्ही इन्व्हाइट करणार आहोत आणि मोठी बैठक त्या ठिकाणी घेणार आहोत. आम्ही ज्या ज्या भागामध्ये जातो त्या भागांचे जे काही प्रश्न आहेत, नागरिकांचे प्रश्न आहेत, त्या भागाचे प्रश्न आहेत, छोटे छोटे प्रश्न आहेत. काही भागामध्ये लाईट नाही आहे, काही भागामध्ये पाणी नाही आहे आणि नळाला पाणी येत असताना सुद्धा अतिशय घाण नळाला ड्रेनेजचं पाणी लोकांना पियायला मिळायला लागले. अतिशय दुर्दैवाची गोष्ट आपल्या सगळ्यांसाठी आहे. तर महानगरपालिकेची कुठेतरी यंत्रणा कोलॅप्स झाली काय असा प्रश्न नागरिकांच्या मनामध्ये या ठिकाणी निर्माण होताना आपण पाहतोय. तर मी स्वतः ते आढावा घेण्यासाठी नागरिकांमध्ये जातो, जनतेमध्ये जातो, कारण तर मी जनतेतला माणूस आहे, मला जनतेची आवड आहे, म्हणून मी स्वतः जनतेमध्ये जातो, त्या भागामध्ये जातो, त्यांच्या मनातले प्रश्न जाणून घेतो, त्या भागातले प्रश्न जाणून घेतो आणि त्याच्यावरती उपाययोजना करण्यासाठी मी अधिकाऱ्यांना ताबडतोब सूचना त्या ठिकाणाहून करतो. आणि जे काही मेजर प्रॉब्लेम आहेत, जसे की काही ठिकाणी ड्रेनेज टाकणं आहे, काही ठिकाणी पाणी जात नाही आहे, पाण्याचा प्रेशर येत नाही आहे, काही भागामध्ये लाईट स्ट्रीट लाईट नाही आहेत, काही भागामध्ये नाल्या तुंबलेल्या आहेत, ते नाल्या नवीन करता येतील का, काही ठिकाणचे रस्ते आपल्याला करावे लागणार आहेत, अशा अनेक प्रश्न शहरामध्ये प्रलंबित आहेत. त्यासाठी हा दौरा आम्ही आखलेला आहे आणि या दौऱ्याच्या माध्यमातून जनतेचे बरेचसे प्रश्न निश्चितपणे सुटल्या जातील. या माध्यमातून हा दौरा आम्ही आखलेला आहे. कारण तर आमचं ध्येयधोरण हिंदुहृदय सम्राट शिवसेना प्रमुख बाळासाहेब ठाकरे आम्हाला नेहमी सांगायचे, शिवसेना म्हणल्याच्या नंतर ऐंशी टक्के समाजकारण आणि वीस टक्के राजकारण. या धर्तीवरती या राज्याचे लोकप्रिय उपमुख्यमंत्री आदरणीय एकनाथरावजी शिंदेसाहेब तेही कार्यकर्ता म्हणून ज्यावेळेस काम करतात, आम्ही त्यांचे कार्यकर्ते आहोत म्हणून आम्हालाही अभिमान आहे. आमचा नेता ज्या पद्धतीनं काम करते त्या पद्धतीनं आम्ही सुद्धा कार्यकर्ता म्हणून ग्राउंडवरती काम करणारे कार्यकर्ते आणि शिवसैनिक आहोत. या उद्देशाने आमदार आपल्या भेटीला हा उपक्रम आम्ही हाती घेतलेला आहे. या माध्यमातून जनतेचे जेवढे प्रश्न काही सोडवता येतील ते आम्ही पुढच्या काळामध्ये निश्चित सोडवल्याशिवाय राहणार नाही, असा विश्वास जनतेच्या मनामध्ये आहे आणि आमच्याही मनामध्ये आहे. यासाठी हा उपक्रम आम्ही हाती घेतलेला आहे.
याच्यातले काही लोक म्हणतात सिडको, हडको, वसरणे या भागात आमदार साहेब आलेच नाही असं म्हणणं आहे यांचं.
आता शहरापासून सुरुवात झालेली आहे. मी आपण पाहत आहात, मी जनतेतला माणूस आहे, सदैव जनतेत फिरणारा माणूस आहे. मी मोटरसायकलवर फिरतो, कुठेही जे काही माणसं मला भेटतात, ज्या ठिकाणी माणसं भेटतात त्या त्या ठिकाणी मी थांबणारा माणूस आहे. मी काही एसीत बसून राहणारा माणूस नाही आहे. आपण पाहताय, मी स्वतः ही संकल्पना आम्ही हाती घेतलेली आहे, जेणेकरून ग्राउंडवरती आज एका एका वार्डामध्ये आम्ही प्रभागामध्ये चार चार पाच पाच बैठका या ठिकाणी घेताना आपण पाहतोय. तर निश्चित एकही भाग आमच्याकडून शिल्लक राहणार नाही. प्रत्येक भागामध्ये आम्ही जाणार आहोत आणि निश्चित त्या भागाचे जे काही प्रश्न आहेत, त्या भागाच्या अडीअडचणी आहेत, त्या भागातल्या नागरिकांच्या समस्या आहेत.
Subscribe now and press the bell icon. Never miss an update.